नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 3 डिसेंबर. आज आपण आलेलो पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आज भरपूर आवक आहे. 10 लाईन लाल कांद्याची आहे आणि एक लाईन ही उन्हाळ कांद्याची लागलेली आहे. लिलाव चालू झालेला आहे, बघूया काय भाव आहे. पहिलीच गाडी आहे, उन्हाळ कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? 4300. बर, 4300 गेलेला आहे, बघू शकता. अरे उन्हाळ कांद्याची बघू शकता. काय भाव गेली? 2800. बर, उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 6080 का? बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती बियाणे.
घरगुती. 6080 गेलेले आहे, पावती बघू शकता. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
हा 5600.
5600. बरं, बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे, 5600 गेलेलं आहे. 5600 रुपीज. पुढं उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
55 55.
55. बरं, 5500 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरचंच आहे.
घरगुती बियाणं आहे,
सिन्नर गावठी.
सिन्नर गावठी. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. साईज चांगली, कलर चांगला आहे. काय भाव गेला दादा? 5700. कुठली गाडी? पालखेड. बरं, 5700 गेलेले, 5700 रुपीज. लाल कांद्याच्या लिलावाला आलोय, बघू शकता. काय भाव गेली भाऊ गोल्टी?
2.
2000 का? बर, गोल्टी आहे. काय भाव गेली? 1900. बर, लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? 3200 का? बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3300. बरं, कुठला आहे माल? रानवड. बियाणं कोणतं होतं? चायना का? बरं, 3300 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो भाऊ? 3100 का? बरं, कुठला आहे माल? निजामपूर. बरं, 3100 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 3200 का? बरं, कुठला आहे कांदा? साखरेचा कांदा आहे, 3200 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
3540.
3540 का? बरं, कुठला आहे माल?
वायदरा.
कुठला?
वायदरा.
वायदरा. बरं, 3540 गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला दादा? 3400 का? बरं, 3400 गेलेला आहे. 3400 रुपीज. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, लाल कांदा आहे. काय भाव गेला भाऊ?
2990.
2990 गेलेला आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
2950.
2950. 2950 गेलेले आहे, माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 4000 का? बरं, 4000 गेलेले आहे, 4000 रुपीज. बियाणं कोणतं होतं बाबा याचं?
कुठले माल? कुठला आहे? वडाळी भोई. बर, 4000 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चोपडा माल आहे. काय भाव गेलो? 3300, 3305 गेलेले आहे. कुठला आहे माल? काटे. हा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 4400 गेलेले आहे. पावती बघू शकता. 4400 रुपीज. बियाणं कोणतं होतं दादा? घरचं का? कुठला आहे माल? शिरसानी. बरं, 4400 गेलेलं आहे.
वाजरा.
लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
वाजरा.
काय भाव गेला?
4351.
4351. बरं, बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. कुठला आहे माल?
वाजरा.
वाजदारा, नंदुरबार कडला माल आहे. 4300, 4300 किती? 4351. पावती बघू शकता. 4351 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला? 3061 गेलेले आहे. पावती बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेला रे? काय भाव गेला?
4261.
4261 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं? बरं, 4261 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
39.
3900 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं? बरं, जाऊ दे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3611.
3611. कुठला आहे माल? वडाळीचा माल आहे. 3611 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3670. बरं, कुठला आहे माल? तांगडी. बियाणं? बरं, पंचगंगाचं बियाणं 3670 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3885 गेलेला आहे. माल बघू शकता तुम्ही. कुठला आहे माल? तांगडी. बर, पुढं बघू. काय भाव गेला दादा? 3300 गेलेला आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 4161 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. कुठला आहे माल? चांदवडचा माल आहे. लाल कांदा आहे. युवा शेतकरी. काय काय भाव गेला रे? 2700 दाखव पावती. 2752 गेलेला आहे. कुठला आहे? कुठला? नंदुरबारचा आहे. बघू शकता तुम्ही. काय भाव गेला दादा?
3800 गेलेला आहे. कांदा आहे. काय भाव गेलो? 3975. कुठले? चाळीसगाव. बर, 3975 गेलेले. बियाणं कोणतं होतं? नारळी. बर, नारळी बियाणं आहे. 3900, 3900 किती? 75. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3400.
3400 का? बर, कुठला आहे माल?
3403 झाला इटावा टाकली.
विटावा. बर, बियाणं कोणतं होतं?
आपलं घरचं होतं.
घरचं बियाणं आहे. 3403 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? 3200. बरं, कुठली गाडी? छेडवेल. बर, 3200 गेलेला आहे माल, नंदुरबार कडला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले?
3200.
3200 का? बरं, 3200 गेलेला आहे. कुठला आहे माल? शेडवेलचाच माल आहे हा पण, नंदुरबार कडला. बियाणं कोणतं होतं हो?
कोणता बियाणं?
बरं.
बियाणं नाही.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3200 रुपये.
3200 का? बरं, कुठली गाडी?
चिंदवड.
शिंदवडची गाडी आहे, 3200 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला माल आहे. काय भाव गेलो?
4400.
4411. बरं, पावती बघू शकता. 4411 rupees. बियाणं कोणतं होतं याचं? कुठला आहे माल?
बाबर.
पाबळवाडी. बर. गोल्टी आहे. काय भाव गेली गोल्टी? 3000. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3700. 3700 गेलेला आहे. कुठला आहे माला? गोरन. बर, बियाणं कोणतं होतं याचं? चायना का? बर, 3700 गेलेला आहे. बघू शकता माल. माल बघू शकता. काय भाव गेला?
3152.
3152. बरं, 3152 गेलेला आहे माल. कुठला आहे? गंगापूर, साक्री. बरं, बियाणं कोणतं होतं?
म्हणजे लाल कलर.
बरं, 3200 गेलेला आहे. Sheti Katta चॅनल पाय मग व्हिडिओ. हा, बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3330. पावती बघू शकता. 3330 rupees. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3100. बर, पुढं बघू. काय भाव जायला?
44.
3544. बर, 3544 गेलेला आहे. माल बघू शकता, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
3650.
3650. बरं, बियाणं कोणतं होतं याचं? पंचगंगा. बरं, कुठला आहे माल?
साखरे.
साखरेचा माल आहे. 3650 गेलेला आहे. बघू पुढं. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3100 रुपये.
3100 का? बर, रिवर्स आहे मार्केट आज. बरं, 3100 गेलेलं आहे आज. मार्केट रिवर्स आहे म्हणता. आवक जास्त आहे आज. हो. काय भाव गेलो? किती? 3571. बरं, 3571 गेलेला आहे माल.
काय भाव गेला काका हे? 3300 का? बरं, कुठला आहे माल? दोन गाववाडीचा माल आहे, 3300 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3200 का? 3200 गेलेला आहे. पावती बघू शकता. 3200 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं बियाणं? बर, जाऊ दे. कुठला आहे माल? नंदुरबारचा माल आहे, 3200 गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेला?
काय भाव? 3251.
3251. बर, रिवर्स आहे का?
नंदुरबारला तीच रेंज आहे.
नंदुरबारला तीन रेंज. इथं पण 3200 गेलेला आहे माल, बघू शकता. नंदुरबारवरून आलेले आहे शेतकरी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3680 गेलेले आहे. पावती बघू शकता. 3680 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? घरचं का? कुठला आहे माल?
नंदुरबार.
नंदुरबारचा माल आहे, 3680 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 3699. बरं, 3699 गेलेलं आहे. कुठला आहे माल? कुठला आहे? शेडवेलचा माल आहे. बघू पुढं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
4211.
4211 गेलेले आहे. पावती बघू शकता. कुठला आहे माल?
वाजदरा, नंदुरबार.
वाजदारा, नंदुरबारचा माल आहे, 4211 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
घरच्या बिया नाही.
घरचं का? बरं, 4211 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलं? 3601. बरं, 3601 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
3661, नंदुरबार.
3661 गेलेलं आहे. नंदुरबारची गाडी. 3661 रुपीज. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 3581 गेलेलं आहे. कुठला आहे माल?
नंदुरबार ठाणे.
नंदुरबारचा माल आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती आहे.
घरगुती. 3581 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? 3460. 3460 गेलेला आहे. कांदा बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? काय भाव झाले? 3100. बरं, काय भाव गेला आपला?
हो शेतकरी.
किती? 3232 गेलेलं आहे. पावती बघू शकता. कुठला आहे माल? चिपलेपाड्याचा माल आहे. 3232 गेलेला आहे. बघितले मित्रांनो, आजचे आपण आज रेटमध्ये बदल झालेला आहे. लाल कांदा डाऊन झालेला आहे, आवक वाढली, त्यामुळे सरासरी 3400 3500 चालू होता आणि हायेस्ट आपण बघितला 4400 गेलेला आहे. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे काय बाजारभाव असताय. धन्यवाद.